Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
तरुणांनी गावच्या विकासात स्वतःला झोकून द्यावे, मदन पाटील. मुरुम तालुका उमरगा दिनांक अठरा रोजी देशाला अधिक समृद्ध करण्यासाठी ग्रामसफाई, पाण्याची बचत, पर्यावरणाचे संवर्धन, नीतिमूल्यांचे शिक्षण, जातीय सलोखा, आरोग्य संवर्धन या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ही विशेष शिबिरे विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक नव्हे तर मानसिक, सामाजिक, भावनिक विकास करून तरुणांना चांगले नागरिक बनवण्याच्या दृष्टीने प्रभावी ठरतात. राष्ट्र अभिमान जोपासण्यासाठी तरुणांनी गावच्या विकासात स्वतःला झोकून द्यावे, असे प्रतिपादन उमरगा पंचायत समितीचे माजी सभापती मदन पाटील यांनी केले. नाईकनगर तालुका उमरगा येथे श्री माधवराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित विशेष वार्षिक शिबिराप्रसंगी शनिवारी दिनांक अठरा रोजी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माणिकराव राठोड हे होते, तर या कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील होते. यावेळी नगर शिक्षण विकास मंडळाचे सचिव व्यंकटराव जाधव गुरुजी, तर उमरगा पंचायत समितीचे माजी सभापती मदन पाटील, माजी उपसभापती गोविंद पाटील, तसेच माजी नगराध्यक्ष रशीद शेख, योगेश राठोड, डॉक्टर सतीश शेळके, प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, तसेच प्राचार्य रमेश जाधव, उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, तसेच उपप्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी संत गाडगे महाराजांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच बापूराव पाटील यांच्या हस्ते शिबिराचे भूमिपूजन, झाडाला आळे व पाणी घालून उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक प्रताप प्रतापसिंग राजपूत, डॉक्टर शीला स्वामी, डॉक्टर रवींद्र आळंगे, डॉक्टर प्रकाश कुलकर्णी, तसेच डॉक्टर विलास खडके, डॉक्टर नागोराव बोईन बोईनवाड, डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी, डॉक्टर सुधीर पंचगल्ले, तसेच डॉक्टर जयश्री सूर्यवंशी, डॉक्टर संध्या डांगे, विद्यार्थी प्रतिनिधी धीरज मुदकन्ना, विद्यार्थी प्रतिनिधी मनीषा पुराणे आदींनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अशोक सपाटे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुभाष हुलपल्ले, तर आभार प्राध्यापक अशोक बावगे यांनी मानले. बहुसंख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी यावेळी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
वतीनं या शिबिराचं उद्घाटन झालंय असं नमूद करू इच्छितो. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण या सेवा योजना शिबिराचा कार्यक्रम राबवत आहोत. विद्यापीठ विद्यापीठाच्या आणि आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं संयुक्त विद्यमान हा कार्यक्रम होतो. या नाईक नगरमध्ये यावर्षी दुसरा वर्ष आहे. सलग तीन वर्ष हा कार्यक्रम घेण्याचा विद्यापीठाचा आणि महाविद्यालयाचा हा प्रोग्राम असून याही वर्षी हा कार्यक्रम अगदी गेल्या वर्षीप्रमाणे अधिक चांगला होईल अशा शुभेच्छा आमच्या वतीनं व्यक्त करतो.
आणि या सेवा योजना शिबिराचे मुख्य उद्देश म्हणजे राष्ट्रप्रेम, सामाजिक बांधिलकी, व्यसनमुक्ती आणि श्रमदान या चार गोष्टी विद्यार्थ्यांना आत्मसात करून प्राध्यापकांनी अधिक चांगल्या पद्धतीनं त्यांच्या गुंगी अंगी उतरावं अशी विनंती करतो. या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.